नमस्कार, आज आपण वन टक्स ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. घागऱ्याच्या ब्लाऊजसाठी वगैरे तुम्ही याचा वापर करू शकता. हे मागच्या हुकांमध्ये पण शिवू शकता, पुढच्या हुकांमध्ये पण शिवू शकता. आज आपण हे 38 छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न शिकणार आहोत. हे पुढच्या हुकांचंच आपण इथे बनवणार आहोत. त्यासाठी इथे हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग, पुढचा भाग दोन्ही भाग सोबत काढायचा आहे. कमी वेळेत आपलं पेपर पॅटर्न तयार व्हावं यासाठी आपण घडीच्या पेपरवर पॅटर्न बनवत असतो. आज हे 38 छातीच्या मापाचं आपल्याला हे पॅटर्न बनवायचं आहे. आता पॅटर्न बनवताना सुरुवातीला इकडनं 1.5 इंच अंतर आधी सोडून द्यायचं आहे आणि मग बाकीचं पॅटर्न बनवायचं आहे. आता हे जे सोडलेलं अंतर असणार आहे ते फक्त पुढच्या भागासाठी असणार आहे, मागच्या भागासाठी नाही. हे अंतर पट्टीने करून घेऊया. आपल्या पॅटर्नमध्ये कॅल्क्युलेशन कुठेही नाहीये. शाळा न शिकलेल्या ताईंना पण पेपर पॅटर्न करून ब्लाऊज शिवता येईल अशी ही माझी शिकवण्याची पद्धत आहे. आणि खालच्या बाजूकडनं मी हे अंतर घेतलेलं आहे 1.25 इंच. कप साईज जर जास्त असेल तर तुम्ही हे 1.5 ते 2 इंचापर्यंत घेऊ शकता. छातीचा गोलवा जर जास्त मोठा असेल तर तुम्ही हे अंतर जास्त सोडू शकता. त्यानंतर ह्या इथे आपल्याला घ्यायची आहे ब्लाऊजची उंची. ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. आता हे 38 छातीचं आहे त्यामुळे ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. त्यानंतर सगळी मापं आपल्याला चार्टनुसार घ्यायची आहे. शोल्डर घेणार आहोत आपण 5.5 इंच आणि मुंढा घेणार आहोत 5.75 इंच. हे पॉइंट मॅच करायचे, पट्टीने हा आकार जोडून घेऊया. पॅटर्नमध्ये किचकटपणा कुठेच नाहीये. त्यानंतर आपल्याला इथे द्यायचं आहे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 38 छातीचा आहे, छातीचा चौथा भागाला 9.5 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. यात आपल्याला कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये, सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचंय. काय होतं, जर आपण कमर घेराचं अंतर घेतलं तर शिलाईसाठी कपडा कमी शिल्लक राहतो, तसं होऊ नये त्यामुळे कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये, सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला द्यायचं मुंढ्यांचे आकार. आता इथे आपण दोन्ही भाग तयार करतोय त्यामुळे दोन्ही मुंड्यांचे आकार आपल्याला इथे द्यायचे. 1.5 इंचावर मागच्या मुंड्याचा आकार आपल्याला द्यायचा आहे. हा पॉइंट मॅच करत वरती शोल्डरला हात जोडून घ्यायचा. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचा मध्यापासून 0.25 इंच मध्ये आणि हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा. हे पण पॉइंट मॅच करत आपल्याला हा आकार द्यायचा. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर आपण गळाखोली घेणार आहोत 2.5 इंच. आता शोल्डरची पट्टी मोठी हवी असेल तर गळाखोलीचं अंतर कमी करा, शोल्डरची पट्टी छोटी हवी असेल तर गळाखोलीचं अंतर वाढवा. मात्र हे शोल्डरच्या मापात काही एक बदल करायचा नाहीये, शोल्डरचं माप आहे तेच टाकायचं आहे. बदल आपल्याला जो करायचा आहे तो गळाखोलीच्या अंतरात करा. गळ्याची उंची आहे 6 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6.5 इंच. हे अंतर जोडून घेते. पट्टीचा वापर करा पॅटर्न बनवताना, म्हणजे तुमचे आकार व्यवस्थित येतील.
आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार देऊन घेतला. त्यानंतर आपल्याला ह्या पॉइंटपासून छातीचा 10वा भाग हे घ्यायचा आहे. आता 38 छातीचा आहे, त्यामुळे छातीचा 10वा भागाला 4 इंच आणि उभा टक्स आपण घेणार आहोत 4.5 इंच. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं. तुम्हाला याचा खोलगट पफ जास्त मोठा हवा असेल तर हे खालचं अंतर तुम्ही 1.25 इंचाऐवजी 1.5-1.5 इंचाचं सोडा. इकडे मी 1.25 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 1.25 इंचाचं मार्किंग आणि हा टक्स खाली जोडून घेते. आणि हा टक्स काच बटन पट्टीच्या बाजूकडे तिरका आणि फिटिंगच्या बाजूकडे तिरका जोडून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला ब्लाऊज लहान मोठं व्हायला नको फिटिंग करताना. मागचा भाग पुढचा भाग तंतोतंत मॅच झाला पाहिजे, यासाठी आपल्याला दोन्ही बाजूला ते अंतर जोडून घ्यायचंय. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर ठेवायचं कसं हे बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा. आणि तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट करत चला. आता हे झालं आपला पुढचा भाग आणि मागचा भाग तयार. आता पुढच्या भागात जे आपण हे वाढवलेलं अंतर आहे, इकडे 1.25 इंच आणि इकडे 1.5 इंच, तो मागच्या भागातून आपण पहिले काढून टाकूया आणि मग बाकीचं पॅटर्न तयार करूया. कारण ते वाढवलेलं अंतर जे आहे ते फक्त पुढच्या भागासाठी आहे. हे 1.5-1.5 इंचाचं मार्किंग करून पट्टीने आखून घेतो. पॅटर्न बनवत असताना, बघत असताना व्हिडिओ तुम्हाला काही अडचण वाटत असेल तर कमेंट करा. कुठला व्हिडिओ तुम्हाला पुढचा बघायला आवडेल तेही सांगत चला. आणि खालच्या बाजूकडनं आपण घेतलेलं होतं 1.25 इंच अंतर, हे 1.25 इंचाचं मार्किंग करून घेतो. ऑनलाईन क्लास आपण चालू करायचे का पुन्हा हेही कमेंट करत चला. मग बघूया किती ताईंचा रिस्पॉन्स येतो, त्यानुसार आपण ठरवूया क्लास चालू करायचे की नाही. जेवढं जास्त कमेंट तेवढं लवकर आपण क्लास चालू करूया. आता हे आपण दोन्ही भाग काढून घेतलेला आहे, जे एक्स्ट्रा वाढवलेलं अंतर होतं ते काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपण इथे गळाखोलीचं अंतर घेऊया. गळाखोली घेतली होती आपण 2.5 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. 9 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं 9.5 इंच. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. खालच्या बाजूला जेवढा पसरट गळा हवा आहे तेवढं इथे खाली वाढून घ्यायचं आहे आणि हे कोपऱ्यातून इथे गोल आकार देऊन घ्यायचा. पूर्ण वरतीपर्यंत हात नेण्याची काही गरज नाही. मग खालचा टक्स आपण आडवा टक्स आपण 4 इंच शिवणार आहोत आणि उभ्या टक्सचं शिवण गळ्यापेक्षा 0.25 इंचाने कमी, म्हणजे उभा आपण 4.5 इंचाचा घेऊया. हा टक्सची उंची तुमच्या कमी जास्त गळ्यापेक्षा तुम्ही करू शकता. गळा जास्त मोठा आला तर टक्सची उंची कमी घ्या. आणि ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे 1 इंच, दोन्ही बाजू अर्धा अर्धा इंच असं.
हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार प्रथम कापून घ्यायचा. काय होतं, हा जर आकार कापायचा राहिला तर ब्लाऊज बिघडेल, त्यामुळे पहिले मुंड्याचा आकार कापून घ्यायचा, गळ्याचा आकार कापून घ्यायचा. गळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही बनवू शकता. तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे, त्यामुळे पेपर पॅटर्न परफेक्ट बनवा. ह्या टक्स शिवायचा आहे ब्लाऊजमध्ये, फक्त तुम्हाला ब्लाऊज शिवण्यासाठी वेळ पण फार कमी लागतो. हे झालं आपलं पुढच्या भागाचं पॅटर्न तयार. आता हे ब्लाऊज आपल्याला ज्यावेळेस कपड्यावर कटिंग करायचं असतं, एक तर उभ्यात किंवा आडव्यात, तुमचं कपडा जसं डिझाईन आहे त्यानुसार तुम्हाला पॅटर्न हे कपड्यावर ठेवायचं आहे. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची तुम्ही ब्लाऊजला बाही लावू शकता. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.